राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये सुरू असलेल्या फोडाफोडीवरून भाजप शिवसेनेमध्ये कटुता वाढलेली असताना एकनाथ शिंदेंनी काल अमित शहांची भेट घेतली. यावेळी शिंदेंनी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांसह काही नेत्यांबाबत शहांकडे तक्रार केल्याची माहिती कळतेय. रवींद्र चव्हाणांनी मित्रपक्षांमध्ये सुरू केलेल्या या ऑपरेशन लोटसबाबत शिंदेंनी तीव्र शब्दांमध्ये नाराजी व्यक्त केली आहे. शिवसेनेच्या माजी नगरसेवकांना पैसे देऊन फोडत असल्याची तक्रार त्यांनी केली आहे. तसंच रवींद्र चव्हाणांसह काही नेत्यांच्या भूमिकेमुळे महायुतीत मिठाचा खडा पडत असल्याचंही स्पष्ट मत शिंदेंनी व्यक्त केलंय. एकदा आपण ग्राफिक्सवर ही माहिती पाहूया. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अमित शहा यांना नेमकं काय सांगितलेलं आहे. तर शिंदेंनी तक्रार केली आहे. यामध्ये सगळ्यात पहिली कल्याण डोंबिवलीतल्या ऑपरेशन लोटस बाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे, तीव्र नाराजी व्यक्त केली. रवींद्र चव्हाण शिवसेनेचे माजी नगरसेवक फोडतात, पैसे देऊन माजी नगरसेवकांना फोडत असल्याची शिंदेंनी तक्रार केली आहे. कल्याणमध्ये शिवसेनेविरोधात रवींद्र चव्हाण सक्रिय आहेत. भाजपनं मित्रपक्षांना सोबत घेऊन पुढे गेलं पाहिजे. रवींद्र चव्हाणांमुळे महायुतीत मिठाचा खडा पडला असल्याबद्दल त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. राज्यात निवडणुकीसाठी महायुतीला पोषक वातावरण आहे. काही नेते जाणीवपूर्वक वातावरण कलुषित करत आहेत. अशा प्रकारे नाराजीची ही सल आणि दिल्लीमध्ये हा सगळा खल रंगला.
तक्रारीचा पाढा वाचणार रडणारा एकनाथ शिंदे नाही आहे, तुम्हाला मी सांगतो. हा रडणारा नाही, लढणार आहे आणि ते आपण पाहिलं वेळोवेळी. त्यामुळे या छोट्या मोठ्या तक्रारी राष्ट्रपा राष्ट्रीय पातळीवर आम्ही आणत नसतो. या बाबतीमध्ये या बाबतीमध्ये त्यांचे श्रेय जे काही पक्षश्रेष्ठी असतील तो निर्णय घेतील.
आणि याच संदर्भामध्ये आपण जाणार आहोत. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्याबरोबर जोडले गेले. ओमकडून आणखी तपशील जाणून घेऊया. ओम, आता हा सगळा जो सगळा प्रकार आहे किंवा हे सगळे जे प्रश्न आहेत, तक्रारी दिल्ली दरबारी आता मांडल्या गेलेल्या आहेत. कशा प्रकारे दिल्ली दरबारामध्ये तक्रारी मांडल्यानंतर आता राज्यामध्ये वातावरण आहे आणि काय या तक्रारींचं निवारण होईल का, काय एकंदरीतच यावर चित्र आहे?
अनुपमा, एक गोष्ट स्पष्ट आहे ती म्हणजे भाजप आणि शिवसेनेतला जो वाद आहे तो आता एका उच्च पातळीवरती जाऊन पोहोचलेला आहे. जेव्हा मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालच्या कॅबिनेटवर बहिष्कार घातला तेव्हाच खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांच्या अधिकारांच्या संदर्भामध्ये एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं की मुख्यमंत्र्यांच्या बैठकीवर बहिष्कार घातला जातो, शिवसेना मंत्री नाराजी व्यक्त करतात. मात्र कालची ही भेट शिवसेना आणि भाजपतला जो काही एक तणाव आहे तो वाढल्याचं स्पष्ट करणारी आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अमित शहांची भेट झाली, चाळीस ते पन्नास मिनिटांची ही चर्चा होती आणि मुख्यत्वे हा फोकस राज्यातल्या भाजप आणि शिवसेनेतल्या अंतर्गत वादांवरतीच होता.
हम्म
त्यातही कल्याण आणि डोंबिवलीमध्ये ज्या पद्धतीचे प्रवेश होत आहेत, जे प्रवेश रवींद्र चव्हाण विशेष प्रयत्नातून करवून घेत आहेत, त्याचीच नाराजी खऱ्या अर्थानं शिंदे यांनी काल व्यक्त केल्याचं कळतंय.
अगदी.
या संदर्भामध्ये आता राज्यामध्ये सुद्धा काही हालचाली होऊ शकतात. आता पाहायला गेलं जर तर नगर परिषदेचे अर्ज मागे घेण्याची तारीख आज आहे आणि उद्यापर्यंत ती मर्यादित आहे. मात्र पुढे जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे काही प्रस्तावित पक्षप्रवेश होते त्या पक्षप्रवेशांवरती या बैठकीनंतर, या भेटीनंतर ब्रेक लागतोय का किंवा ते पक्षप्रवेश होल्डवर जात आहेत का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म हम्म
खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीच्या बातम्या येतात त्यामधून मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात स्थानिक नेत्यांना समजावून सांगावं अशा प्रकारची मान एक भूमिका एकनाथ शिंदेंनी व्यक्त केल्याचं कळतंय.
जी जी
परंतु मुख्यमंत्र्यांनी स्वतः शिवसेनेच्या मंत्र्यांना ज्या पद्धतीनं सुनावलं होतं त्यातून मुख्यमंत्री आणि शिवसेना यातला जो वाद आहे किंवा भाजप आणि शिवसेनेतला वाद आहे त्याचं खऱ्या अर्थानं प्रत्यंतर आता कशामध्ये होतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
खरे.
एम एम आर रिजनमध्ये मुख्यत्वे मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, पुणे, नाशिक या सगळ्या महत्त्वाच्या शहरांमध्ये भाजपला आपला जो होल्ड आहे तो वाढवायचा आहे आणि तो होल्ड वाढवण्यासाठी, आपली ताकद वाढवण्यासाठी, संघटना वाढण्यासाठी हे सगळे पक्षप्रवेश होत आहेत. या पुढच्या काळामध्ये रवींद्र चव्हाणांवरती जो मुख्यत्वे रोष एकनाथ शिंदे यांचा आहे किंवा शिवसेनेचा आहे तो कमी करण्यासाठी भाजपकडनं काही प्रयत्न केले जात आहेत का?
जी जी
कारण एकनाथ शिंदे विरुद्ध रवींद्र चव्हाण हा संघर्ष अनेक वर्षांपासूनचा आहे, तो सर्वांना माहिती देखील आहे.
खरे. पुढच्या काळामध्ये या संदर्भातले जे निर्णय येतील त्यावरून हे निश्चितच स्पष्ट होईल. ओम ओम धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. वेळोवेळी जोडले जाऊ, आणखी अपडेट जाणून घेऊया.
Zee चोवीस Taas.